घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
निमणी येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यातील गाळ काढण्यास परवानगी द्यावी. निमणी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांनी तहसीलदार माननीय अतुल पाटोळे यांच्याकडे केली मागणी. निमणी येथे येरळा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा असून गेली अनेक वर्ष या बंधाऱ्यातील गाळ न काढल्यामुळे नदीपात्रात लहान मोठी झाडे झुडपे उगवलेली आहेत. तसेच गाळ माती साचल्याने साठवण क्षमते एवढा पाणीसाठा सदर बंधाऱ्यात होत नाही. गाळाचा सुमारे आठ ते दहा फूट थर जमा झाल्याने पाणी मुरण्याच्या प्रक्रियेला अडथळा निर्माण होत आहे. बंधाऱ्यापासून सुमारे एक ते दोन किलोमीटर अशी परिस्थिती आहे. बंधाऱ्यातील साचलेला गाळ शेतीसाठी अतिशय उपयुक्त असून जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होणार आहे. पाटबंधारे व महसूल विभागाच्या देखरेखीखाली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बंधाऱ्यातील गाळ काढण्याची ग्रामस्थांची तयारी आहे. गाळमुक्त बंधारा करण्याचे शासनाचे धोरण असून जलशिवार योजनेचा तिसरा टप्पा नुकताच जाहीर केला असून यामध्ये नदीचे रुंदीकरण व खोलीकरण करण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नुकताच या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला असून त्याची अंमलबजावणी करावी. तासगावचे कार्यक्षम तहसीलदार अतुल पाटोळे यांनी एक नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घ्यावा. मागील हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होऊन देखील जमिनीत पुरेसा पाणीसाठा झाला नसल्याचे स्पष्ट होत आहे. सध्या उन्हाळा सुरू झाल्याने पाणी टंचाई जाणवू लागली आहे. आरफळ योजनेचे पाणी नदीपात्रात येण्यापूर्वी गाळ काढणे गरजेचे आहे. त्यामुळे लोकसहभागातून गाळ काढण्यास परवानगी द्यावी अशी मागणी निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांनी तहसीलदार तासगाव यांना केली आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.